नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी योगीराज परदेशी सांबरे. माध्यमांकडून आलेल्या माहितीनुसार Pune Digital Media ला भारताचे व पाकिस्तानचं युद्ध याविषयी हारे भी नहीं क्योंकि सेना मजबूत थी, जीते भी नहीं क्योंकि सरकारी नेतृत्व कमजोर था. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेचे एकूण निर्णय का घेत आहेत? भारताचे निर्णय भारतानेच घ्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. ट्रम्प यांनी लोन देऊन कर्जबाजारी सुद्धा केले आणि युद्ध सुद्धा थांबवण्यात आला. भारत पाकिस्तान युद्ध विराम झाला. भारतीय नागरिक Pune Digital Media चे दर्शक विचारत आहेत, युद्ध विराम झाला का? कोण या युद्धात जिंकले? भारतीय नागरिक यांना प्रश्न पडला आहे की भारताने पाकिस्तानचे नुकसान केले, परंतु त्यांचे किती जमीन भारताने ताब्यात घेतले? पहलगाम हल्ल्याचे दहशतवादी यांचा खात्मा झाला का? सिंदूरचा बदला पूर्ण झाला का? अजून बाकी आहे. अमेरिकेच्या विनंतीला का धमकीला मोदी सरकारने माघार घेतली आहे? भारत अमेरिकेच्या ओंजळीने पाणी पित आहेत का, असा प्रश्न भारतीय नागरिकांना पडला आहे. या युद्धामुळे भारतीय नागरिकांवर महागाईचा डोंगर उभा राहणार आहे. तरी सुद्धा पुन्हा पाकिस्तानला संधी देऊ नका. भारत पाकिस्तान विजय, भारत पाकिस्तानवर विजय मिळवणार. पाकिस्तानचा पंतप्रधान लपून बसला, घाबरले. त्यामध्ये अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे पुन्हा माघार का घेण्यात आली याबाबत सर्वत्र चर्चा प्रश्न उपस्थित होत आहेत. विरोधकाकडून अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे भारत सरकारवर टीका प्रश्न उपस्थित करीत आहेत. यामुळे आज भारतीय तिन्ही सेना प्रमुखांच्या वतीनं भारताने पाकचे हवाई बेस कॅम्प उद्ध्वस्त केलेत. पाकचे मोठ्या प्रमाणात दहशतवादी प्रमुख यांचा खात्मा करण्यात आला. याची संपूर्ण माहिती पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. तसेच यापुढे पाकने काही दहशतवादी कारवाई केल्यास करारा जबाब देण्यात येईल असे तिन्ही सेना प्रमुखांनी सांगितले आहे. भारतीय सेनेला संपूर्णपणे निर्णय घेण्याचे आदेश देण्यात यावे, यामुळे पाकिस्तानच्या जमिनीवर तिरंगा फडकवला जाईल. माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, एक धक्का और दो, पाकिस्तान तोड दो, अशा भारतीय नागरिकांच्या इच्छा, आकांक्षा व घोषणा देत आहेत.